कुंडलवाडी महामार्गावरील रुंदीकरण करण्यासाठी मागणीसाठी जुना बसस्थानक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. सविस्तर माहिती अशी की बिलोली ते कुंडलवाडी रस्त्याचे काम चालू असून कुंडलवाडी पासून कमाल सुरुवात करण्यात आली आहे. हा रस्ता सहा किमीचा आहे. हे काम बिलोली आठवडे बाजार पर्यंत आले आहे. समोर ते राष्ट्रीय महामार्गापर्यंत देखील जोडले जाणार आहे.
हा रस्ता गावात दहा तर गावाबाहेर सात मीटर आहे. या मार्गावरून धर्माबाद व बासरा जाणाऱ्या वाहनांची संख्या जास्त आहे. रस्ता लहान झाल्याने मोठ्या वाहनांमुळे छोट्या वाहनांना व नागरिकांना याचा त्रास होत आहे. काही दुकानदारांनी रस्ता होऊ नये अशी तक्रार देखील केली आहे. रस्ता स्टेटमेंटप्रमाणे व्हावा यासाठी गावकरी, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन करत आहे. तीस फूट रस्त्याचे काम सुरू करून लवकरात लवकर संपवावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी शंकरराव अंकुशरावकर, अर्जुनराव अंकुशरावकर, धोंडीबा शंकपाळे, माधवराव जाधव, यशवंत गदाने, मारुती शिंगारे, किशन पटाईत यांची उपस्थिती होती. Syed Riyazi, A I news, Biloli.
अ, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी या ठिकाणी कुंडलवाडी बासर रस्ता मंजूर केला आणि या ठिकाणी मंजुरी मिळालेली आहे. पण या ठिकाणी काही जे अ, समाजकंटक आहेत तो रस्ता अ, कमी करावा आणि त्या ठिकाणी अतिक्रमण हटवू नये म्हणून या ठिकाणी अ, वरिष्ठांना भेटून त्या ठिकाणी निवेदन दिलं आहे.
मोच नाही नाही
पण या ठिकाणी मला बिलोली शहरातील प्रतिष्ठित नागरिकांना विनंती करायची आहे, आपला जो बिलोली शहर आहे फार मोठा तालुका होता अगोदर, कारण की तो तालुका आता छोटा झालेला आहे, कारण की बिलोलीचा विकास कुठेतरी खुंटला आहे, अशाच कारणामुळे खुंटला आहे. कारण की आपलेच जे काही नागरिक आहेत ते आपल्याच गावाचा विकास न होऊ नये म्हणून असे का कटकारस्थान करतात. म्हणून या ठिकाणी आज बिलोली शहरवासियांच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रुंदीकरण व्हावं म्हणून मोठा मोठा मोर्चा करण्यात आलेला आहे.
M I M M I D C झाली एम I D C झाली त्यामुळे रोड रुंद होणं आवश्यक आहे.
आणि या ठिकाणी आणि या ठिकाणी बिलोलीमध्ये एम I D सुद्धा मंजूर झाली आहे.
हां.
एम I D C मंजूर मागणी कर मागणी या ठिकाणी बिलोली शहरवासियांच्या वतीने सुद्धा करण्यात आली होती, कारण की ती बरंच जुनी मागणी आहे. या ठिकाणी आमचे जे कर्मचारी शिष्टमंडळ आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी एम I D C मंजूर व्हावी म्हणून मागणी केली होती आणि आजी माजी जे काही आहे त्यांनी सुद्धा मागणी केली होती. म्हणून या ठिकाणी आज बिलोली शहरवासियांच्या वतीनं जे काही एम I D C मंजूर होईल त्यांचं सुद्धा आम्ही स्वागत करू. पण हा जो रस्ता आहे बिलोली कुंडलवाडी रस्ता, तो रुंदीकरण झालाच पाहिजे आणि जे अतिक्रमण आहे ते हटवलंच पाहिजे. रस्ता रुंदीकरण झालाच पाहिजे, रस्ता रुंदीकरण झालाच पाहिजे.